कोबीज असाच करायचा नाही मैत्रिणींनो, आधी थोडा भाजून घ्यायचा. काय होतं, भाजल्यामुळे त्याचा जो वास येतो कोबीजचा तो वास येत नाही, त्यामुळे आधी भाजून घ्यायचा आणि मग फोडणी मारायची. चला तर आपण कोबीज भाजून घेऊया.
होत की एकटाच सगळा सगळा दोन
भाजून घेतल्यामुळे चव पण खूप छान येते कोबीची. गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपण चांगलं भाजून घ्यायचं. आता ह्यो कोबीज तुम्हाला कढईवरून दिसतोय, पण भाजल्यावर बघू शकता तुम्ही केवढासाच होतो तो. या निम्मा कोबीज होतो भाजून. चाट चाट भाजला की कोबीची चवच वेगळी लागते.
तेल वगैरे काय घालायचं नाही यामध्ये, असंच भाजायचं.
काय करायचं नाही.
कोबीचा कलर बघू शकता तुम्ही, बदललेला आहे. आपण आपला कोबीज थोडा जास्त असल्यामुळे जरा वेळ लागणार आहे भाजायला. कलर बघा, पूर्ण पांढरा होता कोबीज आणि त्याचा आता कलर कसा झालाय बघा. आणि इकडं आपण फोडणीची पण तयारी करून घेतलेली आहे. 3 कांदे, 2 टोमॅटो, कोथिंबीर. यामध्ये तुम्ही शेंगदाणे घालू शकता किंवा डाळ घालू शकता. मी शेंगदाणे घालणार, शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, किंवा काहीच नाही घातलं तरी पण चालतं. बिन काय घालता सुद्धा कोबीज वाफेवर, पाणी घालायचं नाही, पूर्ण वाफेवर शिजवायचा, म्हणजे खूप छान होतो. पाणी घातलासा की पानचट असा कोबीज लागतो, त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही. बिन पाण्याचाच कोबीज शिजवायचा, अजिबात पाणी घालायचं नाही. श्रीला हसू यायला लागले बघा मी सांगताना. पाणी घातलं की कसं होतं, त्याची चवच वेगळी लागते आणि बिन पाण्याचा कोबीज खूप छान लागतो. आणि आता आपण भाजून घेतल्यामुळे त्याला शिजायला पण वेळ लागणार नाही. आपण आता हे काढून घेऊया आणि फोडणी मारूया. कोबीज आपण काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये मी कोबीज फोडणी मारणार आहे. खूप पसारा होतो मग जास्त भांडी राड करण्यापेक्षा याच कढईमध्ये मी आता फोडणी मारून घेणार. एवढा कोबीज झालेला आहे, पूर्ण कढईवर आपला कोबीज होता तेवढा झाला बघा. आता तेल घालून घेते मी, कारण कढई आपली तापलेलीच आहे. 2-2.5 पळी तेल घालते, कारण कोबीज आपल्याला पाणी घालायचं नाही, वाफेवर शिजवायचं, त्यामुळे तेल थोडं जास्त लागणार. जिरं घालून घ्यायचं आणि मोहरी घालून घ्यायची. तेल कडल्यानंतरच जिरं मोहरी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही तेल आपलं कडलेलं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे मी लगेचच तेल घातलेलं आहे. कढई ठेवल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, म्हणजे कढई तापली की मग आपण त्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर पण थोडा वेळ थांबायचं. तेल कडलं की मग त्यात जिरं मोहरी टाकायची, म्हणजे जिरं मोहरी चांगली तेलात तडतडली पाहिजे. त्यानंतर मग कांदा, आता कांदा आपण पूर्ण लाल कलर येऊसपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे तेलात आणि त्यानंतर मग टोमॅटो तेल टाकायचं आहे. एवढी एवढी चटणी आहे मैत्रिणींनो अजून माझी. आमच्या इथे अशी घरगुती चटणी स्वतः प्रत्येक घरात बनते. आम्ही विकतची चटणी <coughs> वापरत नाही. ब्याडगी मिरची आणि जवारी मिरची असं 2 मिरच्या मिक्स करून आम्ही वर्षाला चटणी बनवतो. आता कांदा लाल झालेला आहे आपला, थोडीशी हळद घालून घेणार आहे मी.
आणि त्यानंतर चटणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. मी चटणी घातलेली आहे त्या ठिकाणी, पण हिरवी मिरचीचं जर आपण केलं तर मग परत आणि आमटी वगैरे काहीतरी करावी लागणार आणि कोबी जास्त असल्यामुळे मग भाज्या शिल्लक राहणार. त्यामुळे मी काय हिरवी मिरची घातली नाही, चटणीच घातलेली आहे. आता टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आपण चांगला आता तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग कोबीज घालायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची मैत्रिणींनो, यामध्ये खूप छान लागते, त्यामुळे मी जास्त घातलेली कोथिंबीर. कोथिंबीर पण तेलात चांगले आपण भाजून घेऊया. आमच्या इकडे लाल तिखट मैत्रिणींनो एवढं डबाभर मी काढते. एवढे डबाभर काढले की मग महिनाभर जातं. ज्यावेळी अडचण येते आपल्याला 4 दिवस, त्यावेळी आमच्या इकडं चटणीला वगैरे हात लावत नाहीत, कारण आपण नैवेद्य वगैरे दाखवायचं असतो, त्यामुळे अडचण आल्यावर आमच्या इकडे चटणी काढत नाहीत. त्यामुळे एकदमच काढायची म्हणजे महिनाभर एवढी मला जाते. हे पहा, आपला टोमॅटो आता चांगला भाजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता मऊ झालेला आहे टोमॅटो. तर कोबीज घालून घेऊया आपण. गॅस मात्र मी मंदच ठेवलेला आहे, मोठा गॅस करायला नाही. मंद गॅसवरच मी ही सगळी प्रोसेस करून घेत आहे. श्रीचा डबा आहे. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. अजून मी मीठ घातलेलं नाही, तर शेवटी मीठ घालणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. एक 10 ते 15 मिनिटात आपली भाजी तयार होते. आता मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि आता परत एकजीव करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. तोपर्यंत मी शेंगदाणे बारीक करून घेते. शेंगदाणे बारीक केलेले संपलेले आहेत माझे, त्यामुळे शेंगदाणे बारीक करून घेते. आपण शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि आधीमध्ये सारखं हलवायचं असतं, कारण आपण पाणी घातलेलं नसल्यामुळे ते खाली लागू शकतं. त्यामुळे आधीमध्ये सारखं जरा असं उघडून उघडून हलवायचं. एकजीव करून घेऊया शेंगदाण्याचा कूट. तुम्ही या ठिकाणी मसूर डाळ, तूर डाळ किंवा मूग डाळ काहीही घालू शकता. कोणती पण डाळ यामध्ये चांगली लागते किंवा हरभरा डाळ जरी घातला तरी पण चांगलं लागतं. आपला कोबीज किती शिजला आहे ते बघूया आपण. पहा, खूप छान कोबीज झालेला आहे, शिजलेला आहे आपला कोबीज. आपण पहिल्यांदा भाजून घेतल्यामुळे पटकन शिजला तो. चला आता मी गॅस बंद करून घेते.